हा पा बोटीमधून एकदम फ्रेश माल येतोय आणि हा मार्केटमध्ये जाईल आणि तिथे त्याचा ऑप्शन होईल. आता इथे आपण पाहतोय तो वाकटी माशाला सेपरेट केले जात आहे. साईज पण किती मोठी आणि एकदम फ्रेश माल आहे. बापरे, हा एवढा मोठा मासा कोणता आहे? अरे हा हा तर शार्क आहे. हा बघा स्क्वीड फिश आहे. टू थर्टी रुपयामध्ये किलो बोलतायत. तर एवढे सारे क्रॅब चार किलोचे फक्त दोनशे रुपयाला ते देत आहेत. आता मी तुम्हाला स-, आपल्या सर्वांच्या आवडती कोळंबी दाखवतोय.
Surmai eight hundred.
Fish market शेजारी छोटी छोटी हॉटेल आहेत, तिथे मी घेतलेला आहे डोसा आणि फिश.
मंगळूरू फिश मार्केट हे कर्नाटक राज्यातील मंगळुरू शहरातील एक प्रसिद्ध मासळी बाजार आहे. हा बाजार मंगळूर शहराच्या बंदराजवळ असलेल्या बोटपनगर येथे स्थित आहे. येथील मासळीची गुणवत्ता उत्तम असल्यामुळे अनेक ग्राहक दररोज येतात. आता आपण फिश मार्केटमध्ये जाऊया, तिथे माशांचा लिलाव विक्री कसे होते ते पाहूयात.
हा पा बोटीमधून एकदम फ्रेश माल येतोय आणि हा मार्केटमध्ये जाईल आणि तिथे त्याचा ऑप्शन होईल. आणि इथे पाहता येते, मला इथे जास्त करून हा राणी मासा खूप जास्तच दिसला, कारण सध्या वाटतंय तो जास्त समुद्रामध्ये भेटतोय. आणि इकडे काय आहे? हा, हा तर आहे बांगडा. आपला बांगडा तर इथे काहीतरी, अं, अडीचशे रुपये काहीतरी दोन तीन किलो मिळतोय असं. आता मी आलोय सुरमई आणि पॉपलेट, एकदम फ्रेश आणि मोठ्या साईजचे पॉपलेट सुरमई बघायला. आता त्यांची प्राइस आपण विचारूया तर किती आहे. हा पॉपलेट, हा पॉपलेट कैसा दिया?
Thousand two hundred.
Two hundred रुपये piece. कितना?
Thousand two thousand two hundred.
Thousand. Okay okay, बाराशे रुपये किलो के जी. ओके, बाराशे के रुपये के जी. आणि साईज पण त्याची खूप खूप मोठी आणि अजून बार्गेनिंग कमी करता येईल.
Nine one six. Nine one six.
हा येस येस. कितना किती मोठा साईज आहे बघा. आणि ही सुरमई कशी?
Surmai eight hundred.
आठशे रुपये किलो. ओके, और ये ये सातशे रुपये किलो.
Seven hundred.
आणि ही
Yes, small seven hundred. Oh, big
big सुरमई Eight fifty.
eight fifty.
Okay, आठशे पन्नास रुपये किलो. ही साईज बघा सुरमईची, एकदम फ्रेश माल दिसतोय इथं. हा जो तुम्ही समोर पाहताय तो लोकल सेलर मार्केट आहे, म्हणजे सर्वसामान्य माणसं इथून फिश घेऊ शकतात. आणि इथे सुद्धा प्राइस खूप कमी आहे. आता मी तुम्हाला दाखवतो कोणत्या प्रकारचे फिश आहेत इथे. इथे फ्रेश पॉपलेट एक आहे four seventy rupees K G. Okay, आठ पीस टू सेवन्टीमध्ये भेटत आहेत. खूप गर्दी. आणि अरे बापरे, हा एवढा मोठा मासा कोणता आहे? अरे हा हा तर शार्क आहे.
खूप मोठं मार्केट आणि फिश सुद्धा खूप स्वस्त आहे इथे. मी सकाळीच ठरवलं, कालच ठरवलं होतं की सकाळी लवकर उठून फिश मार्केटला व्हिजिट करायची आणि आता आलोय तो खरंच दिन बन गया आज का. इथे देखील क्रॅब्स आहेत, आपण विचारूया ना कसे आहेत क्रॅब्स. वाव, हा माझा फेवरेट फिश स्क्विड. ये स्क्विड कैसा कैसा?
हाँ, स्क्विड है. ये to to thirty.
Two thirty K G.
हाँ, बड़ा है ना सही.
Oh my God,
बड़ा है.
हे देखिए, हा बघा स्क्विड फिश आहे. टू थर्टी रुपयामध्ये किलो बोलतायत. आणि मी हाच एकदम छोट्या साईजमध्ये आपल्याकडे पाहिला होता, तर किती दीडशे रुपयाचा पाव किलो बोललेले आणि याची साईज सुद्धा मस्त मोठी आहे एकदम. तर हे जवळ असतं तर मी घेऊन गेलो असतो, बट मुंबईला घेऊन जाणं पॉसिबल नाही होणार. तर आपण दुसरे पीस, मुंबई का जाना है अभी, मुंबई को फ्लाइट है ना इव्हनिंग की. हाँ,
इथे विक्रेते मासली साफ करून आणि वजन करून विकतात. काही विक्रेते मासली इथे पॅक करून देखील विकतात, जेणेकरून ग्राहकांना घरी नेण्यास सोयीचे होईल.
मार्केटमध्ये मी एका लोकल शॉप आजीकडे आलोय, तर एवढे सारे क्रॅब चार किलोचे फक्त दोनशे रुपयाला ते देत आहेत. पूर्ण परिसर हा फिशरमॅनने व्यापून गेलेला आहे आणि इथे सर्व सेलर, ब्रोकर वगैरे सर्व आलेले आहेत आणि इथे ऑप्शन चालू आहे. तुम्ही पाहत असाल तर सगळ्या प्रकारचे फिश आहेत आणि मी इथे प्राइस काढल्या तर खूपच चीप प्राइस आहेत. आता इथे आपण पाहतोय तर वाकटी माशाला सेपरेट केले जात आहे. साईज पण किती मोठी आणि एकदम फ्रेश माल आहे. आणि त्याच्या समोरच squid squid fresh squid fish आलेला आहे. साईज पण खूप मोठी आहे. हे बघ, अशा प्रकारे हा मार्केट भरतोय. आता मी तुम्हाला स-, आपल्या सर्वांच्या आवडती कोळंबी दाखवतोय आणि तिची प्राइस मी ते काढली तर दीडशे रुपये किलो आणि त्याच्यात पण बार्गेनिंग होईल. म्हणजे याचाच अर्थ आपल्याकडे दीडशे रुपये पाव किलो आणि इथे तीच दीडशे रुपये किलो. किती प्राइसमध्ये डिफरन्स आहे.
मार्केटमध्ये मासलीची किंमत बाजाराच्या सध्याच्या मागणी पुरवठ्यावर अवलंबून असते. कधी कधी ताज्या मासलीच्या मोठ्या मागणीमुळे किमती वाढतात.
ही सर्व मार्केटसाठी जाणार आहे स्क्वीड फिश. आणि हा तुम्हाला सगळा ब्लॅक पोर्शन दिसतो ना खाली, तो स्क्वीड फिशचाच आहे, म्हणजे सेफ्टीसाठी ते वाटा उत्सर्जन करते.
हे फिश मार्केट प्रामुख्याने सकाळी लवकर उघडते. पहाटेपासून ते दुपारपर्यंत विक्री चालते, त्यामुळे लवकर उठून बाजारात जाणे चांगलेच असते, जेणेकरून ताजी मच्छी भेटते आपल्याला.
फिश मार्केट शेजारी तर छोटे छोटे शॉप आहेत आणि तिथे मी मागवलं आहे फिश फ्राय आणि करी दिले थोडं आणि आहे आपली डोसा बोलतात, पण ही आहे पेजुली आपली. आता मी टेस्ट करून बघतोय कशी आहे. फॅन्टॅस्टिक, खूप भारी चव आहे. आता मी मासा बघतो बसताय. बस बस बस. वाव, फॅन्टॅस्टिक, खरंच खूप अप्रतिम चव आहे. ते मसाले पण एवढे भारी आहेत की शब्द नाही माझ्याकडे व्यक्त करण्यासाठी. आणि हा मी मासा घेतलाय तो मुरू मासा आहे आणि ह्या पेजुली सोबत इतके भारी लागत आहेत, खूपच भारी.
बाजार परिसरात काही खाद्यपदार्थांची दुकाने आहेत. इथे पर्यटकांना आणि स्थानिक लोकांना ताज्या मासळीचे पदार्थ खाण्याची संधी मिळते. जर तुम्ही इथे आलात तर येथील फिश ट्राय करायला तुम्ही बिलकुल विसरू नका, खूप टेस्टी असते.